शेतकऱ्यांचंही कर्ज माफ केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आमच्यावर झालेलं कर्ज हे सरकारच्या अनैतिक धोरणाचा परिणाम आहे, सरकारच्या चुकीमुळे झालेलं आहे. त्यामुळे आमचं कर्ज राईट ऑफ करणं, माफ करणं हे सरकारचं काम आहे. मोठमोठ्या उद्योगपतींना वेगळा न्याय आणि सामान्य छोट्या मोठ्या उद्योजकांना वेगळा न्याय चालणार नाही. आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था ही प्रचंड वाईट आहे. मी सोयाबीन कापूस पट्ट्यातून येतो. आज सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च हा 7,500 ते 8,000 रुपये आहे आणि बाजारात मिळणारा भाव हा 4,000 रुपये आहे. आमचं माणूस म्हणून तुम्ही जगणं मान्य करणार आहे की नाही करणार आहे, हा खऱ्या अर्थानं सरकारला आमचा सवाल आहे. मध्यंतरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सरकारबरोबर ज्यावेळी बैठक झाली त्यावेळी मी स्वतः मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं, प्रायव्हेट फायनान्स आणि मायक्रो फायनान्सचा मुद्दाही खूप महत्वाचा आहे. याच्या बाबतीमध्ये कायदा करणं गरजेचं आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार दाम दुपटीपेक्षा वसुली करता येत नाही, पण बँका, प्रायव्हेट पतसंस्था, त्यानंतर मायक्रो फायनान्स आणि प्रायव्हेट फायनान्स हे 20-20, 25-25 पट वसुली सामान्य माणसाकडून करतात. अजूनही सांगताय म्हातारं माझं बरं होतं बेटा ते इंग्रजी राज, अशी म्हणायची पाळी आली. गोरे गेले, तुम्ही काळे आले आणि तुम्ही यांना काय लायसन दिले का? मायक्रो फायनान्सला कोणतं लायसन आहे? प्रायव्हेट फायनान्सला कोणतं लायसन आहे? नेत्यांच्या सहकारी बँका यांनी बुडवायच्या, कारखाने यांनी बुडवायचे आणि स्वतःच्या प्रायव्हेट पतसंस्था मात्र आमदार खासदारांच्या जोरात सुरू आहेत. सामान्य माणसाला लुबाडायचं काम या प्रायव्हेट संस्था करतायत.